नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवणार आहोत व्हेज पुलाव. व्हेज पुलावसाठी मी फक्त घेतलेलं आहे टमॅटो, परत कोथिंबीर, गाजर एवढंच. आमच्यात कांदा आणि लसूण खात नाही, त्यामुळे मी नाही टाकले. आम्ही खातो पण नाही. गाजर असं मी खिसून घ्यायच्याऐवजी वरचं वरचं तुम्ही काढला तर कमी पण जातं, वेस्टेज जास्त जात नाही. टमॅटो चिरून घेतलं, गाजर चिरून घेतलं, कोथिंबीर तर ऑलरेडी चिरून घेतलीच होती. मी सोप्या पद्धतीनं करते. तर आता तसंच मी ज्यूस पण पित होते बीटाचा. तर तुम्हाला मी एक दिवस नक्की दाखवेन की बीटाचा ज्यूस कसं करतात. तर गाजर चिरून घेतल्यानंतर तेल टाकायचं. तेलाला थोडंसं गरम होऊ द्यायचं, मग जिरे टाकायचे. मोहरी काय मी टाकत नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर ऑप्शन आहेत. परत हिंग टाकल्यानंतर मग टमॅटो टाकायचं. टमॅटो टाकल्यानंतर गाजर टाकायचं. तर मी बोलत आहे पण गाजर अजून मी चिरून घेत आहे, तोपर्यंत मी तुम्हाला सांगत आहे. मी आता तेल टाकले. कुकरमध्ये गेलं तर बेस्ट जातं. तुम्ही बघू शकता तेल टाकलं. तेलानंतर मी लगेच थोडंसं जास्त घेतलं तरी चालतंय. जिरं टाकणार. जिरं टाकल्यानंतर मग थोडंसं हिंग पण टाकले. परत गाजर टाकले. मग आता आपण आता जास्त जास्त तुम्ही व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. तुम्हाला पाहिजे तेवढे व्हेजिटेबल्स तुम्ही ॲड करू शकता. तोपर्यंत बारीक गॅस करून ठेवायचा. बारीक गॅस नरम होऊ द्यायचं थोडंसं. मग लगेच वेलची, परत सगळे खडे मसाले टाकून घ्यायचे. खडे मसाले तुम्हाला पाहिजे तेवढे टाकू शकता, ऑप्शनल आहेत, किती पाहिजे तेवढं. तोपर्यंत त्याला थोडंसं गरम आचेवरती ठेवायचं. मग हळद टाकली मी. हळद टाकल्यानंतर कसं हळद शरीराला पण चांगली आहे. मग टमॅटो टाकलं तर त्याला हलवून घेतलं. बघू शकता तुम्ही. हलवून घेतल्यानंतर थोडंसं मग कोथिंबीर टाकायचं. दिसायला पण छान दिसतं आणि टेस्ट छान येते. मेन म्हणजे दिसण्यापेक्षा टेस्ट छान होते. त्याच्यानंतर मग थोडंसं गरम आचेवरती ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता तेल तापलेलंच आहे. आपण आता गरम मसाला टाकून घेऊ. गरम मसाला थोडासा मीडियम टाका. गरम मसाला टाकल्या परत लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तुम्ही टाकू शकता. आम्हाला नॉर्मल तिखट लागतं म्हणून मी थोडंफार टाकलेलं आहे. आणि मी ह्यामध्ये जास्त मसाले काय ॲड केलेले नाही आहेत, तेवढंच थोडे ॲड केलेले आहेत. आता तांदूळ टाकलेले आहे. तांदूळ फक्त मी धुवून घेतलेला आहे तेवढंच. तर आता हलवायचं, सगळं मिश्रण एकत्र करायचं. पर्यंत कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर गरम पाणी टाकून घ्या. गरम पाणी पण चालेल, थंड पाणी पण चालेल, पण गरम असलेलं बेस्ट जातं, शिजतं पण फास्ट आणि एक टेस्ट वेगळीच येते त्याला. तुम्ही बघू शकता. तर त्याला आता मी कुकरमध्ये केलेलं आहे. कुकरमध्ये आता थोडंसं गॅस मोठा करून ठेवायचं, मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर गॅस मोठा करून ठेवायचा. मीठ हे लास्टला टाकलं तरी चालेल, असं काही नाही की मध्येच टाकावं. तर राहिलेली कोथिंबीर पण मी सगळी टाकून घेतली. तोपर्यंत तुम्ही बघू शकता किती छान असं दिसत होतं. आता मी कुकर लावून घेणार. मी एक 3 बारीक गॅस करून ठेवले, 3 शिट्ट्या केल्या. 3 शिट्ट्या केल्यानंतर तुम्ही बघू शकता कसा काय राईस झालेला आहे. एक नंबर.